लक्ष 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 लक्ष.
सिटी क्लासेसच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त उत्तम नगर शाखेचं उद्घाटन. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सिटी क्लासेसच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त उत्तम नगर शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमात संस्थापक व प्रमुख मार्गदर्शक शिंदे सर आणि बोडके सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सिटी क्लासेसने गेल्या अकरा वर्षात विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. पाचवी ते दहावी सर्व विषयांसह अकरावी बारावी सायन्स आणि M H T, C E T, I I T, J E E, N E E T यासारख्या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षांसाठी मार्गदर्शन केंद्र म्हणून या संस्थेने स्वतःचे स्थान निर्माण केलं आहे. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उत्कृष्ट शिक्षण देण्यासाठी सिटी क्लासेसने विविध उपक्रम हाती घेतले आहेत. फाउंडेशन कोर्ससाठी छत्रपती सेना यांच्या माध्यमातून स्कॉलरशिप उपलब्ध करून दिली जात आहे, ज्याचा लाभ आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना मिळणार आहे. शहरातील विद्यार्थ्यांना मोठ्या शहराप्रमाणेच उच्च दर्जाचे शिक्षण आणि मार्गदर्शन मिळावे यासाठी I I T, J E E, N E E T स्पर्धा परीक्षांसाठीही विशेष तयारी केली जाते. नियमित टेस्ट सिरीज, वैयक्तिक मार्गदर्शन आणि अनुभवी शिक्षकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा मिळतात. सिटी क्लासेसच्या यशस्वी प्रवासात विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि शिक्षकांचा मोठा वाटा आहे. भविष्यात अधिक शाखा आणि उपक्रम राबवून शिक्षण क्षेत्रात योगदान देण्याचा संकल्प संचालक शिंदे सर आणि बोडके सर यांनी व्यक्त केला.
सांगाल, सिटी क्लासेसच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर उत्तमनगर शाखेचे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे, काय सांगाल?
नमस्कार, अ, माझं नाव शिंदे सर, संचालक सिटी क्लासेस, अध्यक्ष सिटी फाउंडेशन, तसेच जिल्हाध्यक्ष छत्रपती सेना. गेल्या अकरा वर्षापासून नाशिकमध्ये शैक्षणिक सेवा देत असताना सिटी क्लासेसचे अनेक विद्यार्थी, चौदा ते पंधरा हजार विद्यार्थी आतापर्यंत आपले अ, शैक्षणिक जे आहे त्यांनी लाभ घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांसोबत त्यांचं करिअर घडवणं, संस्कारित विद्यार्थी बनवणं हा सिटी क्लासेसचा एक मोटो आहे. सिटी क्लासेसने आतापर्यंत जवळजवळ दोन हजार इंजिनियर, दोन हजार डॉक्टर विद्यार्थी घडवण्याचं, तसंच पोलीस क्षेत्रात असेल आणि आता अक्षरशः आपण I S, I P S क्षेत्रात देखील U P S C, M P S guidance आपण मुलांसाठी करणार आहे.
सर, पाचवी ते नववी सोबतच दहावीची बॅच असेल, तसेच I I T, J double E, NEET सारखे क्लासेस सुरू करण्यामागची प्रेरणा नेमकी काय होती?
खरं तर विद्यार्थी बघा ज्यावेळेस स्वप्न घेऊन क्लासमध्ये पाय ठेवतो, खरं तर पाचवी ते नववीचे विद्यार्थी, पाचवी ते सातवीचा एक गट आहे, पाचवी आठवी ते नववीचा एक गट आपण मांडला जातो आणि एक दहावीचा जे आहे ते माध्यमिक स्तरावरती पाचवी ते नववी पर्यंत आम्ही सगळ्यात पहिले बेसिक पूर्ण करून घेतो. हे बेसिक कंप्लीट करत असताना एक गोष्ट नेहमी प्रकर्षाने जाणवली की विद्यार्थी खरं तर जो आहे चांगल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या अभावाने खरं तर तो मागे पडतो. प्रत्येक विद्यार्थी जो आहे तो शैक्षणिकदृष्ट्या पुढे जाण्यासाठी त्याला बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे, बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं देखील गरजेचं आहे. आणि खरं तर प्रत्येक विद्यार्थ्याला सिटी क्लासमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आम्ही जो आहे तो बेसिक कोर्स इंग्लिश आणि त्याचबरोबर सायन्स आणि मॅथ्स या विषयाचं बेसिक परिपूर्ण केल्यानंतरच विद्यार्थी हा पुढच्या वर्गात जात असतो. आता बघा, या वर्षी देखील तीन मे पासून आम्ही इयत्ता पाचवी ते नववीचं बेसिक पूर्ण करून घेणार आहे. त्यामध्ये इंग्लिश असेल, इंग्लिशमध्ये बेसिक ग्रामर पासून अक्षरशः आम्ही एबीसीडी पासून संडे मंडे पासून तर अगदीच मुलांना sentence making, grammar, letter writing, essay writing पर्यंत आम्ही मुलांची जी आहे तयारी करून घेतो. त्याचबरोबर अगदीच आपण पारंपरिकदृष्ट्या आपण जर बघितलं तर पाढ्यांपासून गणिताची सुरुवात होते. आम्ही अंकगणिताच्या पाढ्यांपासून सुरुवात केली आणि परंपरागत शिक्षणाच्या माध्यमातून मुलं घडवण्याचं भाग्य सिटी क्लासमध्ये प्राप्त आहे. तसेच दहावीची बॅच जी आहे आता एक वीस एप्रिलला चालू होणार आहे. आपण सगळे विषय शिकवतो विद्यार्थ्यांचे, म्हणजे मला सांगायला विशेष कौतुक आहे तर सिटी क्लासमध्ये येणारा प्रत्येक मुलगा दहा टक्क्यापासून तर चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत वाढ आतापर्यंत झालेली आहे. उदाहरण ते झालं तर गेल्या वर्षी आयुष कोल्हे नावाचा विद्यार्थी अगदी त्याला नववी मध्ये जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा त्याला अगदी चाळीस पंचेचाळीस टक्के मार्क्स होते आणि दहावीला पास झाल्यानंतर ऐंशी पंचेचाळीस टक्के जेव्हा मुलगा पास होतो, अगदी आपल्याकडे सतरा नंबर सुद्धा एक विशेष बॅच असते. म्हणजे अगदीच बघा तर अगदीच नव्वद टक्क्याच्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के मार्क्स मिळवणं मला तरी फार विशेष वाटत नाही, पण जे विद्यार्थी चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्केचे विद्यार्थी आहे असे विद्यार्थी नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत गेल्यानंतर खरं तर ती एक आपला एक स्वतःची एक प्रोत्साहनपर थाप ही सिटी क्लासेसचे शिक्षक असेल, बुरके सर असेल, या सगळ्यांना मी श्रेय देऊ इच्छितो.
सर, आपण छत्रपती सेनेचे जिल्हाध्यक्ष आहात. आपल्या छत्रपती सेनेकडून आपल्या फाउंडेशन मार्फत देखील काही स्कॉलरशिपचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते, काय सांगाल?
खरं तर हा लाभ गेल्या अकरा वर्धापन दिनानिमित्ताने या ठिकाणी जाहीर करतो की आज शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार फीज हे जे आकारले जातात आणि आजही सिटी क्लासेस हे जे आहे ते अगदीच प्रत्येक विद्यार्थ्याला स्कॉलरशिप देतो. स्कॉलरशिप जे आहे ते अगदीच तर मला सांगायला आनंद वाटेल की गेल्या अकरा वर्षापासून जे विद्यार्थी अनाथ आहे, ज्यांना आई नाही वडील नाही, असे विद्यार्थी आपण आजपर्यंत पंचवीस ते पन्नास विद्यार्थी मोफत शिकवले सिटी क्लासमध्ये. याचा खरं तर आनंद वाटतो आहे की अनाथ मुलांकडून आम्ही फीस घेत नाही. किंवा एक पाल्य असेल, एक एक पाल्य म्हणजे काय, जसे की आई किंवा वडील नसेल अशा विद्यार्थ्याला फी मध्ये साठ ते सत्तर टक्के सवलत दिली जाते. आणि या वर्षी अकरा वर्धापन दिनानिमित्ताने आम्ही जवळजवळ वीस ते तीस टक्के स्कॉलरशिप ही सर सर्रास आपण विद्यार्थ्यांना जाहीर केली आहे. तर मी सगळ्या नाशिककरांना आवाहन करतो की आपल्या पालकांचं उज्ज्वल भविष्याकरता तुम्ही आजच सिटी क्लासमध्ये प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य हे येताना टक्केवारीची अट नाही, मात्र जात जाताना टक्केवारीची हमी हे एक देणारा एकमात्र क्लास आहे नाशिकमध्ये, तो म्हणजे सिटी क्लास.
विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी कुठले कुठले प्रयत्न आपल्या क्लासेसच्या माध्यमातून केले जातात?
विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी सर्वप्रथम विद्यार्थ्यांना शिक्षकांची नियुक्ती ही जी आहे ती अतिशय विचारपूर्वक केली जाते. शिक्षक जो आहे इथे शिकणारा आता पीएचडी असेल, एमटेक असेल, बीटेक असेल, अशा जे आहे डॉक्टरेट असलेले शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवतात. त्याचबरोबर वीकली टेस्ट घेण्याची पद्धत जी आहे ती आम्ही रूढ केली आहे. स्वतःच्या नोट्स आम्ही बनवून देतो मुलांना. व्याकरणाचे असेल म्हणजे भाषा विषयाचं कुठलं व्याकरण असेल, विद्यार्थ्यांना दुसरं कुठलंही साहित्य घेण्याची गरज नाही. आणि गेल्या अकरा चौदा वर्षापासून शिकवत असताना एक गोष्ट आवर्जून आहे की आम्ही सांगितलेले महत्वाचे प्रश्न बोर्डामध्ये हे नेहमीच उतरतात. आम्ही दिलेल्या प्रश्नपत्रिका यामध्ये जर बघितलं याही वर्षी बघितलं दहावीच्या विद्यार्थ्यांना तर नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के I am P city क्लासेसची बोर्डामध्ये येते. हे सिटी क्लासेसचे आगळं वेगळं वैशिष्ट्य हे नेहमीच निश्चितपणे मी या ठिकाणी आपलं सांगू शकतो.
तर जाता जाता विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय संदेश द्याल?
जाता जाता विद्यार्थ्यांना आणि पालकांना हा संदेश देईल की स्वप्न तुमची आणि पूर्ण करा जबाबदारी आमची आहे, हे निश्चितपणे सांगू. या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी पुन्हा एकदा नाशिककरांना आवाहन करेल की आपल्या मुलांचं उज्ज्वल उज्ज्वल भविष्याकरता सिटी क्लासेसची योग्य निवड करणं हे मी सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगेल. आणि पुन्हा एकदा बोडके सर शुभेच्छा
आज सिटी क्लासेसचा वर्धापन दिन व सिटी क्लासेसची नवीन शाखेचं उद्घाटन आज सर्व पालक, विद्यार्थी उत्तमनगर परिसरातील, त्याप्रमाणे नवीन नाशिकमध्ये प्रचंड असा पहिल्या दिवशी त्यांचा प्रतिसाद मिळाला आणि या पालकांच्या सर्वांच्या त्यांना सोबत घेऊन सिटी क्लासेसची नवीन शाखा आज इथे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटना समारंभी सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही छत्रपती सेना व सिटी क्लासेसच्या माध्यमातून स्कॉलरशिप दिली आहे. या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सिटी क्लासेसतर्फे सर्वांना आभार मानतो आणि सर्वांचे एकदा आभार.
आवाहन करतो.
सर, आपल्या सिटी क्लासेसची शिकवण्याची पद्धत इतर क्लासेसपेक्षा वेगळी कशी आहे, काय सांगा?
आपल्या सिटी क्लासेसमध्ये आपण एक सिस्टम तयार केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येक वर्गावाईज आपण मराठी माध्यम असेल, सेमी माध्यम असेल, इंग्रजी माध्यम असेल, या माध्यमाप्रमाणे आपण वर्ग भरवतो आणि त्याप्रमाणे प्रत्येक वर्गाला सर्व विषयांना वेगवेगळा शिक्षक असतो. त्याप्रमाणे प्रत्येक विषयाची आपण रविवारी परीक्षा घेतो. याप्रमाणे आपण सिस्टम तयार केलेली आहे सिटी क्लासेसची. त्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवाढीवर भर देत असतो.
या अकरा वर्षाच्या प्रवासात आपल्याला कोणत्या मोठ्या आव्हानांना सामना करावा लागला?
कोविड.
आजपर्यंत आव्हानं अनेक आले, पण कोविडमध्ये ज्याप्रमाणे आव्हान आलं त्या कोविडमधून आज आम्ही उभे राहताना कोविडमध्ये बरेच क्लासेस बंद झाले. आमचे मित्र असतील, आमच्या सोबत असणारे क्लासेस संचालक असतील, अनेक वेगवेगळ्या व्यवसायात गेले, परंतु आम्ही आज पालकांनी जो आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ ठरवून आज आम्ही सहावी शाखा इथं उद्घाटन केलं आणि त्या संकटांना मात करत आज यशस्वी होत आहे.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी सिटी क्लासेसने आजवर कोणकोणते उपक्रम राबवले, काय सांगाल?
आज आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपक्रम आपण कोविडमध्ये ज्यावेळेस धान्याची गरज होती किंवा इतर ऑक्सिजनची अडचण होती तेव्हा आपण छत्रपती सेना व सिटी क्लासेस या माध्यमातून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्यानंतर हजारो वृक्ष आपण लावले. त्यानंतर आपण वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याला आपण वृक्ष दिला त्याला भेट म्हणून. त्यानंतर सिटी क्लासेसमध्ये आपण कोविडमध्ये गरजू लोकांसाठी मदत करण्यात आली. अशा अनेक उपक्रम आपण दरवर्षी करत असतो. त्याचप्रमाणे शिवजयंतीनिमित्त आपण शिवविचार पोहोचवण्याचं विद्यार्थ्यांमध्ये सिटी क्लासेस व छत्रपती सेनेमार्फत काम करत असतो.
अभ्यासात यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, काय संदेश द्याल?
अभ्यासात लक्ष देण्यासाठी विद्यार्थ्यांनी सिटी क्लासेसमध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एक महत्त्वाची व्याकरणाची नोट्स असतील किंवा आपण महत्त्वाच्या ज्या काही शिकव शिकवतो त्या त्याप्रमाणे आपण शिकवल्यानंतर विद्यार्थ्याला एक अभ्यासक्रमाचा पॅटर्न बनवून दिला जातो.
रिव्हिजन असेल.
त्याप्रमाणे विद्यार्थी अभ्यास करतात आणि त्यामधून नक्कीच यश शंभर टक्के मिळत असतं.
बरोबर.
सिटी क्लासेसचा आज अकरावा वर्धापन दिन आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विश्वदीप शिंदे सर असतील, बोडके सर असतील, भाटी सर असतील, हे अनेकानेक विद्यार्थ्यांना आजपर्यंत त्यांनी शिक्षण दिलेलं आहे. त्यातील जवळपास चाळीस ते पंचेचाळीस शाळेंमधले विद्यार्थी आज जवळपास पस्तीस शाळेंमधले विद्यार्थी टॉपर आलेले आहेत. याचा रेशो अजून पुढे अगणित वाढत राहो आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने अकरा निमित्त नवीन आपल्या पवन आपल्या उत्तमनगर शाखेचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. मी शिंदे सर, बोडके सर आणि बाटी सर यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालक यांनी आज आवर्जून मोठी उपस्थिती लावलेली आहे. या सगळ्यांना विनंती करतो की आपल्याही आजूबाजूच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांना सिटी क्लासेसचा बद्दल माहिती द्यावी आणि सिटी क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवावा, जेणेकरून आपल्याही विद्यार्थ्यांना टॉपर होण्याची संधी या माध्यमातून मिळेल. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.